शेतकरी बांधवांनो, हा जो प्लॉट पाहताय या प्लॉटमधलं पाचट जे आहे ते पाचट कुट्टी केलं होतं आणि कुट्टी केल्याच्या नंतर ते लवकरच जे आहे ते पूर्णपणे जे आहे ते कुजलं आणि मग इथं ह्याच्यामध्ये माती लावण्याचं जी काही अवजारं आहेत तर ते चालवणं शक्य झाल्या कारणानं माती लावण्यात आली आणि मग माती लावल्यामुळं जे आहे ते इथलं सगळं जे काही पाचट होतं तर ते इकडं बघू शकता ह्या बोधाला लागून बसलं, इकडं मातीमध्ये ते पूर्णपणे जे आहे ते मिसळून गेलं. हा व्हिडिओ काढायचं प्रमुख कारण किंवा हे सांगायचं कारण हे आहे की आता जर इथं तुम्ही पाहिलं तर आवर्षणग्रस्त परिस्थितीत ऊसाचं व्यवस्थापन करताना पाणी आपल्याकडे अत्यंत कमी असताना हे पाचट जे आहे ते कुट्टी न करता ते तसंच ठेवणं का गरजेचं आहे, तर इथं जे आहे ते पाचट कुट्टी करून ते पूर्णपणे अशा पद्धतीनं अवजार चालवून जे आहे ते इथं बोध तयार केले किंवा माती लावल्यामुळं हे सगळं बाजूला गेलं आणि इथला जो काही आच्छादनाचा जो काही भाग होता तो पूर्णपणे इथून निघून गेला आणि त्याच्यामुळं एकतर पाण्याचं बाष्पीभवन प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये व्हायलेलं आहे आणि दुसरा विषय तणसुद्धा जे आहे ते इथं उगवायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं आवर्षणग्रस्त परिस्थितीमध्ये आपण ज्यावेळेस आपल्याकडे कसल्याच प्रकारचं पाणी नसतं त्यावेळेस आपण एक काळजी घेणं गरजेचं आहे की आहे असं ते पाचट तिथंच ठेवणं, त्याच्यात कुठल्याही प्रकारचे अवजारं चालवायचे नाहीत, जारवा जो आहे तो तिथं तोडायचा नाही, ही काळजी जी आहे ते आपण घेणं गरजेचं आहे. अन्यथा अशा पद्धतीनं जे आहे ते आता इथं बघा पाणी सतत पाणी देऊनसुद्धा जे आहे तर ऊस पीक जे आहे ते वाळालेलं आहे आणि दुसरा विषय महत्त्वाचा इथं तण पण जे आहे ते उगवून येत आहे. आता ज्या ज्या प्लॉटमध्ये आता तो खाली एक प्लॉट आहे तर तिथं अजिबात म्हणजे काहीच हलवलेलंच नाही, त्या रानामध्ये पाचट आहे असं ठेवलेलं आहे आणि तिथं पाणीसुद्धा दिलेलं नाही. मोकाट पद्धतीने इथं पाणी आधी दिलं होतं, तिथं तर पाणीसुद्धा दिलं नाही, तर तिथला ऊस आतासुद्धा चांगला हिरवागार आहे. आणि दुसरा विषय इथं जसं ही सगळी दुधाने उगवलेली आहे किंवा तण उगवायला चालू, शिपरूट वगैरे उगवायला चालू झालेले आहे, तर ते तिथं मात्र तशा पद्धतीचं कुठल्याही प्रकारचं तण उगवायला जे आहे ते सुरू झालेलं नाही आहे.